जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पाहुण्यांचं स्वागत या ठिकाणी या व्यासपीठावरती झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
यशस्वी अकॅडमीच्या प्रांगणामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाच्या अनुषंगाने गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आपल्या संस्थेचे संचालक सन्माननीय श्री घाडगे सर व सौ घाडगे मॅडम.
आता यशस्वी अकॅडमीचे संस्थापक संस्थापिका सौ व श्री घाडगे मॅडम, घाडगे सर, जाणून घेतोय आपण की संस्थेची वाटचाल, उद्दिष्ट काय घेऊन संस्था स्थापन केली आणि संस्थेची प्रगती कशी आहे आणि भविष्यातील नियोजन कसं असणार आहे. आणि पालकांना तर उत्तम प्रतिसाद आहेत. आतापर्यंत आम्ही उंब्रजमधून किंवा बाहेरून आढावा घेतोय, बाहेरील काही तरी सुद्धा कामकाज कसं आहे आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच त्यांच्याकरवे. मॅम नमस्कार.
नमस्ते. सांगण्यामागचा उद्देश काय आहे, आम्ही दोघांनी आपल्या यशस्वी अकॅडमीचे सुरुवात जी आहे ती 2020 सालापासून केली होती. ज्यामध्ये आम्ही आपल्या क्लासेस वगैरे चालू होते आमचे, पण क्लासेस चालू असताना क्लासेस घेतोय पण पुढे विद्यार्थी कसे घडवायचे, अजून त्यांना आपण काय द्यायला कुठं कमी पडतोय का, हे आम्ही बघत होतो. आणि बघत असताना आम्हाला जाणवून आलं की नवोदय सैनिक स्कूल ह्या परीक्षांमध्ये आपण उतरायला हवं.
संस्था सुरू करण्यामागचा जर हेतू म्हणाल तर संस्था आम्ही सुरू करत असताना 2021 साली अशी आम्हाला जाणवलं की आपल्या उंब्रज परिसरामध्ये शालेय स्पर्धा परीक्षा ज्या आहेत की स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल आणि सैनिक स्कूल असेल, तर त्याची तयारी करण्याच्या दृष्टीनं आपल्या परिसरामध्ये त्या पद्धतीची अकॅडमी नाही किंवा त्या पद्धतीनं तितकासा सराव होणं गरजेचं आहे. अगदी नवोदय सारख्या परीक्षेला जर आपण विचार केला तर संपूर्ण जिल्ह्याभरामधून 8 ते 10 हजार मुलं परीक्षेला बसतात आणि त्यामधून 80 मुलं निवडली जातात. परंतु मग या पद्धतीनं जर का आपल्या मुलांची तयारी करायची असेल तर त्यांना तेवढ्या पद्धतीनं आपण खोलात जाऊन त्या मुलांची तयारी करून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही काय केलं तर कोरोना काळामध्ये 2021 साली आम्ही एक निवासी पॅटर्न सुरू केला आणि त्या निवासी पॅटर्नच्या माध्यमातून आम्ही मग रितसर संस्था रजिस्ट्रेशन करून संस्थेच्या माध्यमातून आम्ही ते निवासी अकॅडमी सुरू केली आणि त्या अकॅडमीच्या माध्यमातून आतापर्यंत गेल्या 5 वर्षामध्ये आमचे स्कॉलरशिप असू द्यात, नवोदय असू द्यात, सैनिक स्कूल असू द्यात किंवा अगदी NDA ला देखील आपल्या मुलांची तयारी होते. आज अखेर जर आपण विचार केला तर नवोदयला आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून 29 मुलं लागलेली आहेत की जी सातारा नवोदय विद्यालयामध्ये शिकत आहेत. त्याच पद्धतीनं शिष्यवृत्तीला आतापर्यंत गेल्या 5 वर्षामध्ये 100 पेक्षा जास्त मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच पद्धतीनं सैनिक स्कूलला देखील चांगल्या पद्धतीनं मुलं आपली शिकत आहेत. सातारा असेल, चंद्रपूर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जे संपूर्ण देशभरामध्ये शासकीय 33 सैनिक स्कूल आहेत आणि इतर सैनिक स्कूल अशा वेगवेगळ्या सैनिक स्कूलमध्ये मुलं शिकत आहेत. आजच मला एका पालकांचा फोन आला की जी माझी माजी विद्यार्थिनी आहे की जी माझ्याकडे 8वीला असताना त्या मुलीनं स्कॉलरशिपमध्ये राज्य गुणवत्ता यादीमध्ये होते. त्याच पद्धतीने NIOS ला ती जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये इयत्ता 8वीमध्ये जिल्ह्यात तिसरी लागली होती. आज तिचा SSBचा, NDAचा, नेव्हीचा इंटरव्ह्यू झालेला आहे आणि आज तिनं तो आजच्या दिवशीच क्रॅक केलेला आहे. 5 तारखेपासून 9 तारखेपर्यंत तिचा इंटरव्ह्यू होता, तर त्याच्यामध्ये आज तिचं मेडिकलसाठी निवड झालेलं आहे. म्हणजे हे आमचं या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून भविष्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही भविष्यात अधिकारी घडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
सर, यशस्वी अकॅडमीमध्ये असं वेगळे, कारण आज मार्केटमध्ये अजूनही अकॅडमीज आहेत, परंतु त्या स्पर्धेत टिकण्यासारखं यशस्वीमध्ये असं वेगळे पण काय आहे, काय सांगाल?
आमच्याकडील वेगळेपण जर तुम्ही म्हणाल तर वेगळेपण जर सांगायचं झालं तर आपलं निवासी स्वरूपाचे आहेत. आम्ही दोघं नवरा बायको, तुम्ही आमच्या पालकांना जरी विचारलं तर आम्ही त्या मुलांच्या सोबत म्हणजे एक पालक म्हणून इतर ठिकाणी 10 ते 5 या वेळापुरती मुलांची जबाबदारी, आमच्याकडे मुलं पूर्ण दिवसभर राहतायत, शिकतायत, त्या मुलांची पूर्णपणे आम्ही जबाबदारी घेतोय आणि त्याच्यामध्ये त्या मुलांच्या सोबत राहणं, खाणं, झोपणं, त्या मुलांच्या सोबत आम्ही झोपतोय अगदी. आणि त्या पोराचं 10 ते 5 या वेळेत आम्ही त्या मुलाचे शिक्षक म्हणून आहेत, परंतु 10-5 नंतर ती मुलांचं पालकत्व स्वीकारून त्यांच्या अडीअडचणी आम्हाला बघाव्या लागतात.
पण सर, एखादा जीव सांभाळायचा, आज तुमच्याकडे किती स्ट्रेंथ आहे मला माहित नाही, पण एक जीव सांभाळणं म्हणजे साधी गोष्ट नाही. एक जिवंत वस्तू सांभाळणं, आणि मला सतर्क इंडियाला सुद्धा सांगावं वाटतं की जिवंत वस्तू सांभाळणं म्हणजे डॉक्टरांसारखं देवासारखंच एक काम आहे, म्हणजे एक रिस्क आहे मॅडम. एक साधं बाळ सांभाळताना त्या आईला किती यातना होतात, त्या घरातलं सगळं कुटुंब त्या भोवती, पण तुम्ही आज किती स्ट्रेंथ आहे सर मला माहिती नाही, पण 100 नक्कीच असेल. मग एवढे 100 जीव सांभाळायचे, त्यांची काळजी घ्यायची, त्यांचं संगोपन करायचं, त्यांचा विकास, गुणवत्ता वाढवायची, सर कसं शक्य होतं? याचं रहस्य काय? शेवटचा प्रश्न आहे. आज सतर्क इंडियाच्या प्रत्येक घरातील प्रत्येक प्रेक्षकांना प्रश्न पडला असेल की एखादा सजीव जिवंत मूल सांभाळायचा, जिवंत विद्यार्थी सांभाळायचा आणि त्याचं शिक्षण पूर्ण करून त्याचं भविष्य घडवायचं. आता सरांनी सांगितलं की त्यांची एक माजी विद्यार्थिनी NDA ला सिलेक्शन झालं, म्हणजे ऑफिसर घडवायचे, भारत घडवायचा आणि राष्ट्र घडवायचं काम आज पती पत्नी करताय. तुमच्या कार्याला सलाम. आणि खरंच सर, परंतु रिस्कच आहे ना, ही रिस्क कशी काय घेतली दोघांनी पती पत्नीने? एक जिवंत जीवांना सांभाळायचं मग तिथं खूप आदरपण आलं, एखाद्या जीवावरचं दुखणं पण आलं, अजून काही प्रकार आले. विद्यार्थी प्रत्येक विक्षिप्त असतात, प्रत्येक प्रकारचे असतात, हाताची बोटं सारखे, मग अशासाठी कसे काय तुम्ही खंबीरपणे उभ्या आणि याचं रहस्य काय? एक जिवंत जीव सांभाळण्याची एवढी रिस्क कशी घेतली घाडगे श्री व सौ घाडगे मॅडमनी सांगा. शेवटचा प्रश्न.
या ठिकाणी आपण 24 तास त्या मुलांच्या सोबत राहतोय, त्या मुलांची काळजी घेतोय. समजा एखादा मुलगा आजारी पडला तर त्या ठिकाणी आपण आपल्या इथं डॉक्टर येतात, त्या मुलांची तपासणी करणे किंवा अगदी अनावधानानं रात्री उशिरा काय झालं तरी आपल्याकडे जे काही फॅमिली डॉक्टर येतात तर त्यांना आम्ही रात्री अपरात्री फोन करतो, त्या मुलांचं काळजी घेतो. गेल्या 4-5 वर्षामध्ये आम्ही खूप छान पद्धतीनं काळजी घेतोय. रिस्क म्हणाल तर आपल्या संपूर्ण परिसरामध्ये सीसीटीव्ही आहेत. एकमेव अशा तुम्ही बऱ्याचशा निवासी शाळा बघाल, परंतु कुठल्याही निवासी शाळेमध्ये सीसीटीव्ही बसून त्याचे ऍक्सेस त्या राहणाऱ्या पालकाला नसतात. आपल्या अकॅडमीमध्ये प्रत्येक राहणाऱ्या मुलाच्या पालकाला तो मुलगा दिवसभर इथं काय करतोय, हो, ते फुटेज 24 तासाचं लाईव्ह लोकेशन लाईव्ह त्यांना बघायला मिळते.
त्याचं फुटेज उपलब्ध करून दिले.
अगदी आज काय झाले हे सकाळी तो पालक त्या ठिकाणी त्याच्या मोबाईलवर आपण त्या पद्धतीने ऍक्सेस देतो. त्यामुळे पालकांचा आमच्यावर खूप विश्वास आहे आणि ते आम्ही विश्वासार्हता जपण्याचा चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतोय आणि त्यामुळेच आमच्या यशस्वी अकॅडमीमध्ये चांगल्या पद्धतीने आम्हाला यश मिळतंय. याचं आज आमच्या अकॅडमीमध्ये बक्षीस वितरण कार्यक्रम आहे की गेल्या शैक्षणिक वर्षामध्ये जी काही मुलं आमची शालेय स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ज्यांची निवड झालेली आहे त्या मुलांचं काहीतरी कौतुक होणं गरजेचं आहे.
आजच्या प्रोग्रामचा हेतू काय आहे?
त्या मुलांनी वर्षभर अभ्यास केलेला आहे, त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, त्याच्यामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे, तर त्यांचं कुठंतरी कौतुक होणं गरजेचं आहे आणि आज हा त्या मुलांच्या कौतुकाचा समारंभाचा आज आपण नियोजन केलेलं आहे.
ही आमच्याकडून त्यांना मिळणं हे त्यांना एक आत्मविश्वास त्यांचा वाढवण्यासारखा आहे. त्याच्यामुळं हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी ठेवत असतो, असं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ.
नमस्कार. आणि आता माझ्यासोबत आहेत आजच्या यशस्वी अकॅडमीच्या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण, वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ सोहळ्याचे प्रमुख पाहुणे आदरणीय चोले सर,
यानंतर मॅडम.
केवळ शाळेचे शिक्षक आणि विविध क्षेत्रामध्ये कामगिरी कर्तृत्ववान असलेले व्यक्तिमत्व. सर, विद्यार्थी दशा, आजची भरकटलेली विद्यार्थ्यांची पिढी मोबाईलमुळे, मोबाईल हे विविध ॲप आहेत, विविध ॲप्स किंवा अजून टाकाऊ आणि AIचं आव्हान, या सगळ्याला सर्वांचा समावेश, सर्वांचा ताळमेळ कसा घालायचा, विद्यार्थी, पालक आणि शिक्षक त्यांनी कसा मेळ घालावा, एक काय संदेश त्याला आपल्या सतर्क प्रेक्षकांना?
यानंतर विनया पाटील मॅडम.
नमस्कार.
विद्यार्थ्यांना मोबाईलपासून तुम्ही 100% बाजूला काढू शकत नाही, कारण ते त्यांचं जवळजवळ आता व्यसन झाल्यासारखी परिस्थिती आहे.
भारत माता की. परत एकदा भारत माता की. तुम्हाला मी सूचना दिली होती की मी जेवढं म्हणतो तेवढंच म्हणायचं. तुम्ही काय म्हटलात? जय. जे विद्यार्थी जय म्हटले ते स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा भारत माता की जय म्हटले ते विद्यार्थी जागरूक आहेत, ते खऱ्या अर्थाने विद्यार्थी जीवनामध्ये भविष्यामध्ये सक्सेस होणार आहेत.
सतर्क इंडिया न्यूज मुख्य संपादक विराट कदम सह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, यशस्वी अकॅडमी, उंब्रज. धन्यवाद.